एकीकडे भारत देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघत आहे, तर दुसरीकडे ग्रामीण भागात सुविधांचा वणवा अजूनही कायम आहे. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील छोट्याशा बल्हाडी या गावामध्ये किडनीचे रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये आढळत आहेत, तर अनेकांचा मृत्यू सुद्धा झाला आहे. प्रमिला बाबर या महिलेचा सुद्धा किडनीच्या आजाराने नुकताच मृत्यू झालाय. अकोला जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील अतिदुर्गम बल्हाडी या गावाच्या जमिनीतील पाण्यामध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असल्याने या गावातील नागरिक किडनी विकाराने त्रस्त झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. अशाच किडनी विकाराने त्रस्त एका महिलेचा शुक्रवारी उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. प्रमिला मोहन बाबर वय वर्ष शेहेचाळीस असे या मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. अकोला बुलढाणा जिल्ह्याच्या अवघ्या सातशे लोकसंख्येचं नाथजोगी समाजाच्या लोकांचं बल्हाडी गाव आहे आणि या गावामध्ये दोनच हातपंप आहे आणि यातील एका पंपात जास्त पाणी येत नाही आणि त्यामुळे संपूर्ण गाव एकाच हातपंपावरून पाणी भरते. क्षारयुक्त पाणी असल्याने गावकऱ्यांना आता किडनी स्टोन सारख्या आजाराचा सामना करावा लागतोय. गावाची लोकसंख्या कमी असल्याने निवडणुकीशिवाय पुढारी सुद्धा गावाकडे फिरकत नसल्याची खंत गावकरी बोलून दाखवतात. तीन वर्षांआधी जलजीवन मिशन अंतर्गत गावात पाणी पुरवठा करण्याचे काम सुरू झाले होते. गावात पाणी पाईपलाईन टाकण्यात आली. पाण्याची टाकी उभी करण्यासाठी मोठा खड्डाही खोदण्यात आला. मात्र तीन वर्षांपासून हा खड्डा तसाच आहे. ना पाण्याची टाकी उभी राहिली ना पाईपलाईनमध्ये पाणी आलं. गावकरी आजही क्षारयुक्त दूषित पाण्यावरच आपली तहान भागवत आहे.
आमच्या घरच्या पत्नीला इमलबाई शिंदे गोविंदा दोन वर्षापासून किडनीचा आधार आहे, दवाखाना चालूच आहे. कमी कमी दोन अडीच लाख रुपये दवाखान्यात लागले. भिक्षा मागून पैसे मी लावतो. बरे आता हे आमदार खासदार येतात, काही म- मदत करत नाही आणि गरम शोक बी काही चौकशी आमच्या गावची घेत नाही. आणि पाण्याचे बी पाण्याच्यामुळे झाले हे एकच हापशी गावामध्ये आहे.
पाण्याची पाण्यानं झालंय.
सारे लोक एकाच हापशीचं पाणी पितात, कोणी लोक येऊन पाहत नाही आमच्याकडं.
काल बी एक बाई
आणि मतदानला येतं म्हणजे आम्हाला मतदान करा, आम्ही तुमचं गाव चांगलं करतो, तुम्हाला टाकी बांधून देतो, विहीर बांधून देतो, काहीच नाही.
काल बी एक बाई वारली.
नुसते गावामध्ये पाईपलाईन केली, बरं टाकीचा पत्ता काहीच.
काल बी एक बाई मरण पावली आमच्या गावात किडनीच्या आजारानं. हा, परवा बाई शिंदे ते.
हापशीमुळे सर, हापशी एकच आहे आमच्या गावामध्ये ना. हापशीच्या पाण्यात सहाशेच्या पुढे सहा क्षार आहेत आणि हापशीशिवाय दुसरी आमचं साधन कोणतंच नाही पाणी प्यायचं. विहीर नाही, काहीच नाही, नळ योजना नाही, काहीच नाही. इकडून तिकडून ते जलसेवा ज- जलजीवन हे मंजूर झालं. त्यानं तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट म्हणजे दोन हजार पंचवीसला लास्ट आहे. त्यानं गावामध्ये रस्ते उकरून रस्ते पाईपलाईन केली, अं, विहीर खोदली, विहीरही बांधलेला आहे आणि टाकीचा अजून फक्त दोन खड्डे करून ठेवले टाकीसाठी. टाकी काही पूर्ण झाली नाही. टाकीचं अपुरं काम आहे, फक्त ते हवा हवा करू राहिले. त्याच्यामुळे आम्हाला आमची लय मोठी समस्या आहे पाण्याची.
तरच म्हणजे शहार त्याच्यामध्ये किडनीचे आजार झाले ना, त्याच्यामुळे जवळपास सहा ते सात पेशंट वारले किडनीच्या आजारानं. आता एक काल पेशंट वारला, माझ्या मामभावाची लक्ष्मी परमिला मोहन बाबर, कालच तिची मयत झालेली आहे. कारण पाण्याच्या समस्या किडन्यामुळेच, पाण्यामुळेच किडन्या जाऊ राहिल्या ना. आता सध्या ऑलरेडी अजून चार पेशंट आहेत किडनीचे. माझी मावशी आहे, माझी काकू आहे, एक माझे मामा आहेत, एक चुलती आहे, अजून चार पेशंट आहेत किडनीच्याच आजाराचे. डॉक्टर लोकांनी सांगितलं की बा तुम्ही काहीतरी पाण्याची व्यवस्था लावा, नाही तर तुमच्या गावात भरपूर पेशंट किडनीचे तयार होतील.
तुमच्या घरात काय घटना घडली?
माझ्या गावा माझ्या घरामध्ये किडनीचेच आजार. माझे वडील दोन हजार चौदामध्ये किडनी दोन्ही किडन्या गेल्या आणि वडील दोन हजार चौदामध्ये एक्सपायर झाले. आता बारा महिने झाले आईच्या दोन्ही किडन्या गेल्या, आता आई एक्सपायर झाली, जवळपास अकरा बारा महिने झाले. माझ्या घरात स्वतः
याचा पाठपुरावा कुठं केला होता?
पाठपुरावा जिल्हा परिषदला माहिती करा, पंचायत समितीला, ग्रामपंचायतला, पण काही नाही, होले होल होऊ राहिले फक्त बस. कारण ते आश्वासनं फक्त आम्ही कागद द्या, अर्ज द्या, आम्ही दहा दहा आठ आठ लोक जायला त्याला समस्या मांडल्या, त्याच्या पुढे फक्त त्यानं अर्ज घेतला, कामं केले, हा ठीक आहे येऊ आम्ही तुमचं असं अमुक करू ढमुक करू असं करू, आश्वासन दिलं फक्त खोटे. आजपर्यंत गावात त्याने फिरकूनही पाहिलं नाही आमच्या, कोणते अधिकारी अजूनही आले नाही, आरोग्य पण नाही, कोणती सुविधा मिळत नाही आम्हाला.
तुमचं नाव?
माझं नाव चंद्रभान ज्ञानदेव शिंदे, राहणार बल्हाडी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, पद पोलीस पाटील.
अ, माझी आता आत्या प्रमिला मोहन बाबर यांचे अ, किडनी ह्या आजाराने अ, किडनी ह्या आजाराने मृत्यू झालेला आहे. काल अ, सकाळी साडे दहा वाजता त्यांचा मृत्यू झाला, साडेतीन वाजता त्यांची मयत झाली. डॉक्टर साहेबांनी सांगितलं की तुमच्या आत्याचा अर्ज अ, मराचं कारण एकच आहे की अ, तुमच्या गावातलं जे पाणी आहे, पाणीमध्ये सहाशे ते अ, स- सातशे प्रमाणात क्षार आहे, त्या पाण्यामुळे तुमच्या गावामध्ये किडनीचा आजार हा जास्त प्रमाणात झालेला आहे. तर आमच्या गावात अ, एकच हातपंप आहे, त्या एका हातपंपावर सातशे लोकसंख्या आमची अवलंबून आहे आणि श- क्षारचं प्रमाण जास्त असल्यामुळं गावातले लोक जास्तीत जास्त किडनीमध्ये अ, मृत्युमुखी पडत आहे. अ, जवळपास आता आमच्या गावामध्ये पाच ते सहा पेशंट आणखी किडनीग्रस्त झालेला आहे. पाठपुरावा केला आम्ही ग्रामपंचायतला, अ, तिथं सांगितलेलं आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती आणि जिल्हा लेवलपर्यंत आम्ही ही माहिती पोहोचलेली आहे. पण आमच्याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचा आमच्या गावाला लाभ दिलेला नाही आहे, पाण्याची सुविधा नाही, काहीच नाही. पाईपलाईन केलेलं आहे, पण आज आज आजपर्यंत पाण्याची टाकीसुद्धा त्यांनी उभा उभा केली नाही. त्याच्यामुळं आम्हाला ते घाण पाणी, क्षारयुक्त पाणी प्यायचं आम्हाला नाईलाजाने प्या प्यायचं काम पडायला लागलं त्याला.
अकोल्याच्या बाळापूर मतदारसंघात फक्त बल्हाडी गावच पाण्याच्या समस्येने त्रस्त नाही, तर या भागातील सत्तर ते पंच्याहत्तर गावं खाऱ्या पाण्याच्या समस्येने त्रस्त आहेत, असं खुद्द बाळापूर मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एकोणसत्तर आणि चोवीस खेडी योजना मंजूर करून बाळापूर तालुक्यात गोड पाणी देण्याच्या योजना मंजूर करण्यात आल्या होत्या आणि त्या पाच ते सहा महिन्यात ह्या योजना सुरू होतील असे आश्वासन आमदार नितीन देशमुख यांनी दिले. मात्र जी योजना इतक्या वर्षात सुरू झाली नाही ती पाच सहा महिन्यात कशी सुरू होईल हा संशोधनाचा विषय बनलेला आहे.
बल्हाडी गावचाच प्रश्न नाही, बाळापूर मतदारसंघातला जवळपास सत्तर पंच्याहत्तर गावचा हा प्रश्न आहे. आणि सुरुवातीच्या निवडणुकीला मी शब्द दिला होता गोड पाणी पाजण्याचा. त्या संदर्भात माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना एक एकोणसत्तर खेडी योजना जवळपास सव्वा दोनशे कोटीची मंजूर केली आणि एक चोवीस खेडी योजना जवळपास सव्वाशे कोटीची मंजूर केली. अशी बाळापूर तालुक्यामध्ये दोन्ही गोळ्या पाण्याच्या योजना धरणावरून आरक्षण, पाण्याचं आरक्षण करून मंजूर केल्या आणि त्यावेळेस कामाला सुरुवात झाली. जवळपास नव्वद टक्के काम दोन्ही योजनेचं पूर्ण होत आलं. येत्या पाच सहा महिन्याच्या नंतर त्या भागातील लोकांना जो खारं पाण्यामुळे किडनीचे आजार होत होते, जे खारं पाणी पित होते, ते पाच सहा महिन्यानंतर निश्चितपणे बाळापूर तालुक्यातील लोकांना गोड पाणी मिळणार, याच्याबद्दल कोणती शंका नाही.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.